मकर संक्रांती. मकर संक्रांती म्हणजे आपल्या हिंदू धर्मातल्या अनेक सणांपैकी एक अतिशय महत्वाचा आणि पवित्र असणारा असा सण. मकर संक्रांतीला सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि त्या मकर संक्रांतीच्या पर्वकाळा दिवशी आपण काय करायचं? पहाटे उठावं, मंगल स्नान करावं आणि सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्य मकर राशीत प्रवेश केलाय त्या दिवशी अनेक योग असतो. आपल्या ह्या भौगोलिक हालचालीमध्ये बदल होतो. सूर्य मकर राशीत प्रवेश करतोच, पण तो उत्तरेकडे सरकतो आणि त्याला काय म्हणतात? आपल्या भूगोलात शिकवलंय बाळांनो, काय म्हणतात? उत्तरायण. दोन आयन आहेत, कुठली कुठली? उत्तरायण आणि दक्षिणायन. तर सूर्य हा उत्तरायणामध्ये प्रवेश करतो, उत्तरायण सुरू होतं आणि मग उत्तरायणातले सण चालू होतात. आणि हा उत्तरायणातला चातुर्मास संपल्यानंतरचा पहिला मोठा सण उत्तरायणामधला तो म्हणजे मकर संक्रांती. मग या मकर संक्रांतीला तिळगुळ वाटतात, तीळ आणि गुळ बर का. तिळामध्ये स्निग्धता असते, तेलकटपणा असतो, गुळामध्ये गोडवा असतो. तीळ आणि गुळ ते एकत्र मिश्रण केलं जातं आणि ते वाटायचं असतं. आता तुम्ही वाटता ते बाळानो तिळगुळ आहेत का, हा जरा विचार करा. बाजारात आणतात ते काय असतं माहिती आहे का? एवढ्या एवढ्या गोळ्या वाटता ते काय आहेत? तर त्या पांढरे असतात का नाही? कसले असतात? पांढऱ्या रंगीत त्या गोळ्या अशा दाखवल्या जातात. त्या काय आहेत माहिती आहे का? मैदानी साखर ते एकत्र केल्या आणि ती एकत्र करून त्याला आपण म्हणतोय तिळगुळ घ्या. मग कशाचं तुम्ही तिळगुळ देत नाही म्हटल्यावर गोड बी बोलत नाही ती. खरं तिळगुळ कुठलं? तर तीळ आणि गुळ. मग ते आई घरामध्ये आपल्या वड्या बनवते बघा किंवा गोळ्या बनवते, ते खरे तिळगुळ. मग तिळगुळच का वाटायचे? त्याला दोन कारण आहेत. एक म्हणजे आपण जसं खातो तशी आपली वृत्ती बनते. आपण गोड खाल्लं की आपल्या तोंडातून मधुरता येते, सात्विक खाल्लं की सात्विक बोलणं येतं. आता उदाहरण सांगायचं झालं तर तिखट जो खातो, आपल्या घरात कोण जास्त तिखट खात असले तर बघा त्यांचा स्वभाव कसा असतो. त्यांचा स्वभाव कसा असतो? हा, रागीट, लगेच चिडतात बघा, भडकतात. हा, तिखट खाल्लं, तिखट खाणारा भडकतो लगेच. आणि म्हणून गोड खाल्लं की गोड बोलतो. म्हणून आपल्याकडं सणा दिवशी म्हणायची प्रथा आहे, तिळगुळ घ्या गोड बोला. आणि बघा की देवानं आपल्याला एवढं तोंड दिले, त्या तोंडानं कसं बोलावं?
गोड बोलावं. का कसंही वाकडं बोलायचं, दुसऱ्याला वाईट बोलायचं, कडू बोलायचं, लागेल असं बोलायचं नाही. आपले वेद ग्रंथ श्रुती सुद्धा सांगतात, प्रियम वद हितम वद. प्रिय बोला, हितकारक बोला, गोड बोला. बर का. काय झालं, एक राजा, आपले पांडव होते, पांडव. का गोड बोलायचं सांगतो तुम्हाला, चांगलं का बोलायचं सांगतो. काय झालं, पांडवांच्या घरामध्ये राजवाडा, घर नाही राजवाडा म्हणा, मोठा यज्ञ चालू होता. हजारो लोक जेवत होती, तुपातलं जेवण होतं. आणि तरी सुद्धा त्या पंक्तीमध्ये जेवणारे काय बरोबर जेवत नाहीत, पोटभर जेवत नाहीत, असं युधिष्ठिराच्या लक्षात आलं. पांडवांच्यातलं जे धर्मराजा आहे त्याच्या लक्षात आलं. म्हटलं ह्या लोकांमध्ये महिना झाला जेवतात पण धष्टपुष्टता का दिसेना? भगवान कृष्णांना विचारलं होतं. कृष्णांच्या लक्षात आलं काय झालंय. काय झालं, माणसांची पंगत जेवाय बसली की भीमच, भीमाच्या हातात काय असतं? गदा. गदा घेऊन भीम फिरायचे आणि फिरताना काय म्हणायचे? एवढंच म्हणायचे. काय म्हणायचे माहित आहे का? हा, जेवा खरं पानाव काय शिल्लक राहिलं तर बघा, ताटात शिल्लक राहिलं तर बघा. त्यामुळे लोक काय करायचे, घेताना भिवून घ्यायचीत. का भिवून घ्यायचीत? कारण जर जास्त घेतलं आणि जर पानाव शिल्लक राहिलं तर भीम आणि भीमाची गदाच आहे. त्यामुळं खाताना ते भिवून खायला लागले, थोडंच घ्यायचे आणि त्यामुळं त्यांचं होईना जेवण. आणि मग काय झालं, हा प्रश्न युधिष्ठिराने केला, का लोकांच्या तब्येत सुधारेना म्हटल्यानंतर मग कृष्ण म्हणले मी त्याच्या उपाय करेन. आणि भीमाला सांगितलं आपल्याकडे बरेच ऋषी मुनी जेवायला येतात, आलेले आहेत, फक्त एक ऋषी आलेले नाहीत, गंधमादन. त्यांना तू बोलवून आणशील का? कृष्णाने सांगितलं. कोणाला सांगितलं? भीमाला. आणि भीम मग ठीक आहे आणतो म्हणला. आणि म्हणून गंधमादन पर्वतावर ते ऋषी राहत होते, तिकडे गेला. जसा जसा ऋषींच्या आश्रमाजवळ पर्वताजवळ गेला तसं काय व्हायला लागलं, दुर्गंध यायला लागला, घाण वास. आश्रमाच्या जवळ गेला तसं जास्तच घाण वास. आत जातोय, खरं तर ऋषींचा आश्रम म्हणल्यावर सुगंध यायला पाहिजे, पण आत जाऊन बघतोय तर असं व्यासपीठावरती बसलेले ध्यानस्थ ऋषी. पण वेगळा चमत्कार वाटला. काय झालं, त्या ऋषींचं सगळं शरीर सोन्याचं होतं बघा इथून खाली, पण तोंड मात्र डुकराच होतं.
आता हे ऋषी आहेत, कसं काय त्यांना म्हणायचं, काय बोलायचं, विचित्र वाटलं. पण नमस्कार केला भीमानं, नमस्कार ऋषी. ठीक आहे म्हटले, का आलायस? काय नाही, तू आमच्या घरी पंगत आहे, तुम्ही जेवायला आलं पाहिजे. ठीक आहे म्हटले, येईल. निमंत्रण स्वीकारलं आणि भीम परत फिरला. पण भीमाच्या मनात सारखं येत होतं, या ऋषींना विचारावं, तुमचं सगळं शरीर सोन्याचं आहे पण तोंड मात्र डुकराचं का असं? पण ऋषींना विचारलं, चिडले तर काय करायचं? म्हणून हळूहळू मागं बघत मागं बघत ऋषीने ओळखलेला काहीतरी विचार. ऋषी म्हटले, भीम थांब, काय तुला विचारायचं आहे का? तर हो म्हटला. तुमचं सगळं शरीर सोन्याचं आणि मुख तेवढं असं वराहाचं का झालंय, डुकराचं? तर ते म्हटले, भीमा काय सांगू, पूर्वजन्मामध्ये या शरीरानं अनेक दान पुण्य केले, अन्नदान केलं, चांगली कामं केली, पण माझ्याकडून एक चूक झाली, ह्या तोंडानं कधी कुणाशी चांगलं बोललो नाही, सगळ्यांना भीती दाखवली, सगळ्यांना कसे वाईट बोललो, त्यामुळे माझं पूर्व पुण्यानं सगळं शरीर सोन्यात झालं, तोंड मात्र कसं झालं, डुकरात झालं. म्हणून म्हटले की काय केलं पाहिजे, ह्या तोंडानं सुद्धा चांगलं बोललं पाहिजे. म्हणून संक्रांती दिवशी आपल्याला काय सांगतात, तिळगुळ घ्या. हा, म्हणून गोड बोलणार का नाही? हा, गोड बोललं पाहिजे बरं का, तिळगुळ घेऊन गोड बोललं पाहिजे. अजून एक वैज्ञानिक कारण तुम्हाला सांगतो, तिळगुळ घ्या गोड बोलाचं. बघा, तिळामध्ये तेल आहे आणि गुळामध्ये गोडवा आहे. तिळामध्ये तेलामध्ये आता कुठला ऋतू चालू आहे? हिवाळा. आणि हिवाळ्यामध्ये जर आपण उष्ण, गुळ हा उष्ण आहे, हे जर आपण खाल्लं तर आपल्या शरीरातील उष्णता वाढते. भोगीला बाजरीची भाकरी खाल्ल्यानंतर बाजरी उष्ण आहे, आपल्या शरीरात उष्णता तयार होते आणि म्हणून तीळ गुळ खाल्ल्यानंतर उष्णता तयार होते, आपलं शरीर गरम राहतं, ह्या थंडीपासून आपला बचाव होतो. म्हणून मकर संक्रांत दिवशी तिळगुळ घ्या गोड बोला असं या ठिकाणी याचं महत्व आहे. तर आपली प्रत्येक भारतीय संस्कृतीतलं जे महत्व आहे ते अनन्यसाधारण आहे, त्याच्यामध्ये आपला आनंद आहे. सुवासिनींना हा सण महत्वाचा असतो. सौभाग्याचं लेणं याच्यामध्ये लिहिलं जातं. हळदी कुंकवाचे कार्यक्रम इथून पुढे रथसप्तमीपर्यंत चालू राहतात. तर असो, अशा तऱ्हेनं आणखी या सणाचं एक वैशिष्ट्य सांगता येईल. इतर आपले भारतीय सण आहेत हिंदू धर्मातले, ते मराठी पंचांगानुसार येतात. फक्त हा एक सण आहे मकर संक्रांती, तो इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे 13 किंवा कधी 14 असा येत असतो. तर असा मकर संक्रांती सण आहे. आपल्या सगळ्यांना या मकर संक्रमणाच्या उत्तरायण प्रारंभाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या सणाची माहिती पाहू. रामकृष्ण हरी.